नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच की MahaTET 2025 संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. MSCE पुणेकडून आजच म्हणजे की 4 ऑक्टोबर 2025 रोजी एक नवीन Press Note जाहीर करण्यात आली आहे. चला तर मग या अपडेटची संपूर्ण माहिती बघूया आपण आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. मित्रांनो, सर्वप्रथम परीक्षेची तारीख स्पष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्र TET 2025 ही परीक्षा रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. आता अर्ज करण्याच्या तारखा पाहूया मित्रांनो. आधी अर्ज करण्याची तारीख ही 15 सप्टेंबर 2025 ते 3 ऑक्टोबर 2025 होती. मात्र राज्यात अनेक जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि तांत्रिक अडचणीमुळे अनेक विद्यार्थी अर्ज भरू शकले नाही. म्हणूनच परीक्षा परिषदेने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता अर्ज करण्याची एक मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मित्रांनो, उमेदवारांना अर्ज करता येईल तो आता 4 ऑक्टोबर 2025 9 ऑक्टोबर 2025 दरम्यान. पण लक्षात ठेवा, प्रेस नोटमध्ये 9 ऑक्टोबर 2025 नंतर कोणत्याही परिस्थितीत अर्जाची मुदत वाढवली जाणार नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणून ज्यांनी अजून अप्लाय केलेलं नाही त्यांनी तातडीने आपला अर्ज पूर्ण करावा. तर मित्रांनो, हा होता MahaTET 2025 संदर्भातील एक लेटेस्ट अपडेट. परीक्षा दिनांक 23 नोव्हेंबर 2025 ला राहणार आहे. नवीन अर्जाची मुदत ही आता 4 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर 2025 दरम्यान राहणार आहे. ही संधी शेवटची आहे, त्यामुळे अर्ज करणं चुकवू नका. संपूर्ण अधिकृत माहिती तुम्हाला MSCE पुणेच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.